प्रत्येक लगनमा बुंदी वाटाणा प्रश्न उभा जास, बुंदी कोण वाटी भो? बुंदी वाटाले महान कंजूस आणि चुमड्या व्यक्ती लागत भो. आणि हा, अशा चुमड्या लोकसनी काही कमी नाही, प्रत्येक लग्नात सापडी येतील तुमले. या यासना एकच उद्देश रास, एक तगारी भर बुंदी मा दोन तीन पंगत उठाडाना बस. या एकच मूठ मा इतली बुंदी भरली ती ना, यासनी मूठ मा ती बुंदी महानी पडू पडू करी आणि तीच मूठ भरेल बुंदी पत्तरास मा टाकान टाइमले फक्त ना तीनच बोटे खुलतस त्या पुढला. आणि तुम्ही सांगशात ना, हो भाऊ आखो टाक दे रे थोडी, मग तो फक्त चौथा बोट खोलीन त्यांना मग पाच सौ बुंदीना दाना पडतीन बस. तुमले बी लाज वाटायला लागली परत मागाले, पण अहो बाटोले लाज नाही वाटस. आणि अहो बुंदी वाटणारा इतला फास्ट जास ना, तो बुंदी बुंदी करत करत दुसरा गाव मिळी तरी त्याला माहिती पडत नाही. त्याला मग नंतर माहिती पडत भूमी तर दुसरा गाव माहिती लागलो मागवता होता बुंदी करत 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 आता वापस असतो. एक सा बुंदी वाटणारले मी मागे ती नाराय मारे, ओ बुंदीवाला भाऊ म्हणतो, त्याने ऐकतात बापरे इतला बी नाट पायाला लागे आता नाही साधं काम. मग मी बी त्यांना मागे मागे पायाला लागे, मग त्याला कौशे धर, मग मला धरतास तो काय सांगेना दे का दे तुमसारखा कावराल व्यक्ती दाखा नाही म्हणे, बुंदींसाठी इतला कावरालपणा म्हणे, मागे मागे पयत पयतून आते म्हणे तू म्हणे. मी म्हणतो हो भाऊ तून पाचशे नोट पड जे आलो ती रे ती आलो रे आप्पा भय म्हणतो बडा तो ना माईक नाही राहतच ना रे भाऊ. एक सा आम्ही पंगत मा भेटेल होतो भाऊ, नवरदेवाना वडील होणार काय भाऊ म्हणे कसं आहे जेवण म्हणे, म्हणतं दाय भात बी चांगलं आहे आणि वांगण भाजी आणि पापड्या बी चांगल्या आहेत म्हणतं. नवरदेवाना वडील म्हणे बुंदी रे भाऊ म्हणे, म्हणतं बुंदीनं काय माहिती आमना सांगे काय छत्तीस आकडा आहे बुंदी तर आमनापर्यंत उनी नाही. नवरदेवाना वडील म्हणे आ काय बात करा ना भाऊ म्हणे, बुंदी नाही तर दोन्ही तगारे बाय व्हायले चालणार म्हणे वाढणार. मन बाजूमा बटेल आप्पा म्हणे हो भाऊ म्हणे त्या देख म्हणे त्या बायासनी लाईन मग फिरणार म्हणे त्या दोन्ही म्हणे बुंदीवाला. मग नवरदेवाना वडील म्हणे बुंदी वाटणार असले काय रे बाटाळस होणे म्हणे आडे सोडीन म्हणे दोन्ही म्हणे तडे बायासनी लाईन वाटणार म्हणे. बुंदी वाटणारा काय सांगे ना का हो काका म्हणे लेडीज फर्स्ट असणार तुमले नाही माहिती का म्हणे. म्हणतं का रे लेडीज फर्स्ट आहे म्हणतं आणि सेकंड आणि थर्ड मा पण लेडीजच आहे म्हणतं आडे पंगत सरा माही लागणी तुम्ही तडे बायासनी लाईन मग बुन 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 करा का रे.